नमस्कार मंडळी, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. आपण फायनली आपण शोधून काढलेलं आहे एक असं ठिकाण जिथं मिळतात शाकाहारी थाळी, अंडाकरी थाळी, चिकन थाळी, बटर चिकन थाळी, मटन थाळी आणि बांगडा थाळी. हे सगळं मिळतेल्या ठिकाण फायनली आपण शोधून काढलेलं आहे. हे ठिकाण कुठं आहे, हॉटेलमध्ये जेवण कसं आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती बघूया या व्हिडिओमध्ये. चला तर या माझ्या पाठीमागे.
हॉटेल ज्यावेळी आम्ही बाहेरून बघितलं त्यावेळी आम्ही एवढं खुश झालो नाही, पण जसं आम्ही हॉटेलच्या आतमध्ये एंटर केलो, आतमध्ये एंटर केल्यानंतर आम्ही गेलो डायनिंगला, जिथे हे सगळे टेबल आमच्यासमोर होते आणि संपूर्ण हा एरिया इतका छान आणि इतका मस्त होता की आपल्याला बघितल्यानंतर अगदी जसं म्हणतोय ना आपण की वा असं पाहिजे. त्यासोबतच ह्यांच्याकडं होती अशी फॅमिलीसाठी विभाग, जो तिथं आपण फॅमिलीसोबत बसून जेवण करू शकतोय. हे सगळं गोष्टी बघितल्यानंतर मला तर खूप आनंद झाला.
पेरू शॉट भाऊजी कसा वाटला पेरू शॉट? एवढा विचार करून उत्तर देत आहे. Okay, thank you. आलं जेवण, आलं जेवण आलं. तर हे आहे चिकन मसाला.
समोर आलेली थाळी बघितल्यानंतरच लक्षात आलं की गुगलवरती यांचं रेटिंग फोर पॉईंट सेवन का आहे.
आणि हे आहे व्हेज थाळी. तर आपलं जेवण आलेलं आहे. पेरू शॉट पिऊन तर माझं मन तृप्त झालं आहे आणि त्यामुळे मला आणखी काय नको आहे. ही व्हेज थाळी किनू खाणार आहे आणि नॉनव्हेज थाळी ऑब्वियसली ही भाऊजी खाणार आहेत.
काय काय घेतलंयस थाळीमध्ये? काय काय?
मी घेतले चिकन थाळी. ही आहे चिकन मसाला, ही आहे सोलकढी, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, ही आहे अंडा फ्राय आणि नेहमीप्रमाणे आपलं कांदा लेबू आणि तीन चपात्या, हे सगळ्यात महत्त्वाचं. आणि हा आहे थाळीबरोबरचा मसाले भात.
ओके.
आणि तुम्हाला हे खाऊन दाखवतोय टेस्ट ह्याची कशी आहे. तर मित्रांनो, जबरदस्त टेस्ट आहे. तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा, कोल्हापुरी स्टाईलचं थाळी आहे एकदम. आता मी जास्त न बोलता जेवायला चालू करतो, थाळीवर तुटून पडतो आधी.
जसं की थाळी बघितल्या बघितल्या निक्स अजिबात थांबायचं नावच घेईना. चिकन तोडा लागलाय तर कधी रस्सा प्या लागलाय, ह्या सगळ्या गोष्टी समोर कंटिन्यू चालू राहिल्या. आता ह्या सगळ्या गोष्टी कंटिन्यू चालू राहिल्यामुळं मला तुम्हाला पुढं बोलायचं काय हेच समजेना. तो एक झाले एक झाल्यानंतर रस्सा वरपायला लागला आणि एवढा जबरदस्त आणि छान मस्त होता. हे ह्याची मोमेंट बघून आपण समजू शकतोय, तुम्ही अंदाजच लावू शकताय.
KD, कुठली थाळी मागवलायस तू?
पहिला तर निक्सनी मला विचारल्यानंतर कुठली थाळी मागवलायस हे मला सांगायचं तर म्हणजे पहिला पटकन कधी एकदा खातोय असं झालेलं. तरी पण तशी होती चपाती, त्यानंतर ताक, त्यानंतर पनीरची भाजी, त्यानंतर एक मूग भाजी आणि एक आमटी आणि त्यासोबत श्रीखंड, कांदा, लोणचं आणि खरडा आणि एक पापड, एवढं सगळं ह्या थाळीमध्ये दिलेलं होतं. आणि सोबत हा होता माझा मसाले राईस. हे सगळं बघितल्यानंतर पटकन एकदा कधी एकदा मी खातोय, त्यामुळे मी काय केलं, पटकन एक चपातीचा तुकडा मोडला आणि पहिला आवडते मला पनीरची भाजी, त्यामुळे ही बघितली पनीरची भाजी. आहाहा, आई शपथ, काय टेस्ट आहे ना याची, खरोखर एवढी वांड टेस्ट आहे की तुम्हाला सांगायला नको. निक्स माझ्याकडे बघत राहिला आणि मी मात्र अगदी भुकेल्या म्हशीसारखं चरत राहिलो. ह्याच्यावरून तुम्ही सांगू शकताय किंवा समजू शकताय की कशी आहे टेस्ट.
काय नाव आहे तुमचं?
मोहम्मद अंजार.
हिंदी? कब से आ रहे हो यहाँ पे?
दो चार दो चार
दो चार बार हो चुके. अच्छा, कैसा लगता है खाना यहाँ पे?
बढ़िया है, बहुत अच्छा है, बेहतरीन।
बढ़िया है, अच्छा है ना?
त्याच्यासोबतच ही एक मेनू कार्डची झलक जी तुम्ही पाहिली.
आता झालं इथल्या जेवणाचा आस्वाद तर आपण घेतला, बघितला. आणि तुम्हाला इथल्या जेवणाचा आस्वाद स्वाद जर घ्यायचा असेल आणि चव घ्यायची असेल तर त्यासाठी तुम्हाला काही इथं येऊनच जेवायला पाहिजे असं काही नाही, कारण का त्यासाठी स्विगी आणि झोमॅटो हे दोन प्लॅटफॉर्म आहेत जे ऑनलाईन अवेलेबल आहेत. तिथून सुद्धा या हॉटेलची ऑर्डर आपण करू शकताय. घर बसल्या तुम्हाला ही ही चव मिळेल. बाकी सगळ्या गोष्टी तरी तुम्हाला मी दाखवल्या, हॉटेलमध्ये थाळी वगैरे सगळं दाखवलं. आता आपण काय करूया, तिथेपर्यंत पोहोचायसाठी तुम्हाला या हॉटेलचा पत्ता तरी माहित पाहिजे. तर त्यासाठी या हॉटेलचा पत्ता एकदम सोप्या पद्धतीने खाली स्क्रीनवरती सुद्धा तुम्हाला दिसत असेल. पत्ता असा आहे, Reliance mall road, Ford corner, Laxmipur, Kolhapur, hotel potbhar. इथे यायला विसरू नका. तर मंडळी, फायनली आपण हॉटेल पोटभर या ठिकाणाहून बाहेर पडलोय. आता या हॉटेलमधले आपण बघितले जेवणाच्या थाळ्या कशा पद्धतीच्या आहेत, जसे की सगळ्या प्रकारच्या थाळ्या मी तुम्हाला इथे दाखवल्या. अंडागर थाळी, चिकन थाळी, बटर चिकन थाळी वगैरे या सगळ्या तुम्हाला थाळ्या दाखवल्या. आता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायच्या अगोदर तुम्ही इथे जेवला असाल तर ते त्यातील कोणती थाळी खाल्ला ती थाळी खाली कमेंटमध्ये सेक्शन मध्ये लिहा. आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी पटकन या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करून आमचं प्रोत्साहन वाढवायला अजिबात विसरू नका. मी भेटत राहीन तुम्हाला अशाच नवनवीन ठिकाणच्या नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.